पूर्वक धन्यवाद महेश. स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ होत असलेला प्रतिवर्षी हा भव्यदिव्य सोहळा अर्थातच अनुबंध प्रतिष्ठान द्वारा आयोजित स्वर्गीय मोहम्मद रफी पुरस्कार प्रदान सोहळा दोन हजार पंचवीस आणि आजची ही सांगीतिक महफिल रफी यादे यामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं सर्वप्रथम अनुबंध प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक स्वागत. खरं तर तुम्ही सगळे आत्ता या सांगीतिक सोहळ्यामध्ये खूप मशगूल झालेले आहात, पण थोडासा ब्रेक घेते आहे कारण या सांगीतिक सोहळ्याला सजवणाऱ्या आवाजाला आज स्वर्गीय मोहम्मद रफी पुरस्काराने सन्मान केलं जाणार आहे आणि म्हणूनच त्यासाठी आज मान्यवरांचं इथे आगमन झालेलं आहे. आणि म्हणून मी त्या सर्व मान्यवरांना यथोचित आदर सन्मानपूर्वक मंचावर घेऊन येण्याची विनंती अनुबंध सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक जाधव यांना विनंती करते की कृपया मी सर्व मान्यवरांचा नामोल्लेख करते आहे, त्यांना सन्मानपूर्वक मंचावर घेऊन यायचे. आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणाऱ्या आपल्या या भव्य दिव्य सोहळ्याच्या ज्यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार सोहळा संपन्न होतो आहे असं अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व माननीय उल्हासदादा पवार माजी आमदार यांना मंचावर घेऊन येण्याची विनंती करते. त्यासोबतच माजी उपमहापौर माननीय श्री दीपक भाऊ मानकर, त्यासोबतच कोहिनूर उद्योग समूहाचे उद्योजक माननीय श्री कृष्णकुमार गोयल सर, माननीय श्री अनिल शेठ गाढवे अध्यक्ष विश्वेश्वर सहकारी बँक, त्यासोबतच खास उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय आदरणीय असणारे व्यक्तिमत्व अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे अध्यक्ष माननीय मेघराज राजे भोसले, त्यासोबतच खास उपस्थित असणारे आजच्या या भव्य दिव्य सोहळ्याचे उत्सव मूर्ती ज्यांच्यासाठी हा सोहळा सजला आहे असं व्यक्तिमत्व अर्थात स्वर्गीय मोहम्मद रफी पुरस्कारचे मानकरी माननीय श्री जितेंद्र भुळू या सर्व मान्यवरांचं मंचावर आगमन झालं आहे. मी मंच मान्यवरांना विनंती करते की कृपया त्यांनी स्थानापन्न व्हायचे. हा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला जातो. मान्यवरांचं मंचावर आगमन झालेलं आहे आणि मला वाटतं एकदा टाळ्यांचा कडकडाट व्हायला हवा. माननीय रीमा रंजन यांना मी मंचावर निमंत्रित करते. रीमाजींना विनंती आहे, सांस्कृतिक आणि चित्रपट प्रकोष्ठ राष्ट्रवादीच्या त्या प्रमुख आहेत, त्यांना मी विनंती करते की कृपया त्यांनी मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचे. माता वेलांटीचा फरक असतो. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो ती आपली आई आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायमचे विसावतो ती मातृभूमी. या दोन्हीही मातृवंदनाला वंदन करून मी शोभा कुलकर्णी तुम्हा सर्वांचं अनुबंध सेवा प्रतिष्ठानद्वारा आयोजित स्वर्गीय मोहम्मद रफी पुरस्कार प्रदान सोहळा आणि सांगीतिक महफिल या रफीमध्ये मनपूर्वक स्वागत करते. अनुबंध सेवा प्रतिष्ठान हे नाव ऐकलं की त्या नावामध्येच सर्व काही समाविष्ट आहे. या संस्थेविषयी थोडंसं मान्यवरांच्या समोर मी व्यक्त करते. खरं तर अनुबंध या नावामध्ये सर्व काही आहे, कारण प्रेमाने बांधलेला बंध म्हणजे ज्या संस्थेने सगळ्या लोकांना आपल्या प्रेमामध्ये बांधून ठेवलंय अशी संस्था म्हणजे अनुबंध सेवा प्रतिष्ठान.
या संस्थेची स्थापना अकरा जून एकोणीसशे त्र्याण्णव रोजी करण्यात आली. खरं तर स्वर्गीय नरुभाऊ लिमये आणि इतिहासकार स्वर्गीय निनादजी बेडेकर यांच्या शुभहस्ते या संस्थेची स्थापना झाली. एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने कलाकारांचा गौरव केला जातो. दरवर्षी वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांना माऊली पुरस्काराने सन्मानित केलं जातं. अनाथ मुलांना दिवाळीचं फराळ, कराओके गायक कलाकारांना दिवाळी फराळ, वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन आणि दरवर्षी मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ समारंभ सुद्धा आयोजित केला जातो. दरवर्षी आदर्श गणेश गणेशोत्सव स्पर्धा सुद्धा घेतली जाते आणि त्यातला सगळ्यात अग्रभागी असणारा मुख्य सोहळा म्हणजे स्वर्गीय मोहम्मद रफी पुरस्कार प्रदान सोहळा हा प्रतिवर्षी घेतला जातो, ज्याच्यामध्ये आपण सर्व आहोत. आणि अर्थातच या अनुबंध सेवा प्रतिष्ठानचा हा कार्य गौरव या सगळ्या पुरस्काराच्या आणि अर्थात सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमाने अनुबंध सेवा प्रतिष्ठान सगळ्या आपल्या रसिक श्रोत्यांच्या समोर कार्यरत असतं. आणि आत्ता अनुबंध सेवा प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा आणि संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक जाधव आणि कार्याध्यक्ष माननीय श्री अथर्व अशोक जाधव या दोघांना मी विनंती करेन की मी ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करते आहे त्या सर्व मान्यवरांना आपण सन्मानित करायचं. आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे.